नमस्कार मित्रांनो, वाटचाल यशाकडे चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे काल झालेल्या मोरगाव मैदानात आपला 12 दशम हिंदकेसरी बकासूरने 4 नंबर केला आणि त्याला साथ लाभली मानगरच्या वादळची. मित्रांनो, अतिशय सुंदर गाडी पळाली पब्लिकने आणि या मैदानात 1 नंबरचा मान पटकवला कारुंडे एक्सप्रेस चिके आणि बऱ्याच दिवसांनी आपल्याला मैदानात दिसला घोटच्या छोट्या सर्जाने. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहे बकासूरचे आगामी नियोजन काय असणार व पैरा कोण असणार ते. मित्रांनो, येईल या 28 ऑगस्टला श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व गणेश उत्सवानिमित्त 35 वर्षाची परंपरा असलेले मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे ठिकाण असणार आहे मौजे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षिसाचे स्वरूप असणार आहे प्रथम 1,11,000 रुपये, द्वितीय 71,000 रुपये. पुढील बक्षिसे स्क्रीनवर आहेत, बघू शकता. तसेच क्वार्टर फायनल बक्षिसे असणार आहेत प्रत्येकी 2,000 रुपये आणि लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे STC live. मित्रांनो, या चौधरवाडीच्या मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर येणार आहे. तर बकासूरचा पैरा कोण? मित्रांनो, अद्याप बकासूरचा पैरा माहीत नाही, कारण नवीन चेहरा घेऊन बकासूर कायम पळत असतो. तरी पण मित्रांनो, मी एक माझा संभावित पैरा सांगणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा असू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्या, कारण जुनं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे बकासूरचे टॉपचंच नियोजन मामा करतील. जर मित्रांनो बकासूरचा फिक्स पैरा मला कळाला तर नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये अपडेट दिली जाईल. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी वाटचाल यशाकडे या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.